मी तुमचा लाडका अमोल येटी. तर आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी पण जरा पाया पडून घेतलो आणि आपल्या कामाला सुरुवात केली. आपला कालच्यासारखा आज बी पिट्टा पडतोय काय की भावानो, काय सांगता येत नाही. आणि तेवढ्या त्यांची मीटिंग चालू होती बघा.
बायको म्हणजे आपलं संपले, आपलं काय चालणार.
आज आपल्या टीममध्ये नवीन मेंबर ॲड केलाय बघा, म्हणजेच अक्षय भाऊ. आपली मीटिंग बरखास्त केली आणि आपलं फिरसे काम चालू केलं. की मका गोळा केली नसती भावानो, तिथल्या तिथंच केले असते, पण चिखल असल्यामुळे इकडे वर घेऊन आलो बघा. आणि त्यात येऊन कालच्यापेक्षा आज चम चम कराल तर बहुतेक मला चमकवत आहे काय की. वरल्या रानात मका घेऊन जायचं कारण एकच होतं, खाली रान वल्ल असल्यामुळे मका उगवालती. कामगाराने आज पण घोटाळाच केलता. ह्या तिघांना पण रिक्वेस्ट कर करून आज घेऊनच आलो बघा. कंस घेऊन जाताना बांध चढतोय का डोंगर चढतोय भावानं असं वाटालतं. आपला अक्षय भाऊ बघा कसा जोमात आहे.
मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा।
म्हटलं जरा जेवण करूया भावानो, मग काय वाढता वाढलो बघा एकदम पद्धतशीर. जेवण बिवण झालं भावानो, मस्तपैकी जरा सावलीला बसावं म्हणलं आणि ह्यांची चर्चा ऐकावं.
उद्या चोरी करायची व्हिडिओ.
जे थोडंफार राहिलेलं काम वगैरे संपून घ्यावं म्हणलं. आपलं म्हणलं जरा तोंड हातपाय धुवून घ्यावं. मिनी ब्लॉग संपलेला, लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.